Solapur जिल्ह्यातील कोंडी गावामध्ये विजेच्या कडकडाटासह तुफान पावसाला सुरुवात झाली. मित्रांनो, तसा तर पाऊस आमच्या सोलापूरमध्ये आठ ते दहा दिवसापासून <clears throat> चालूच आहे, परंतु आज जो चालू झालेला आहे तो खरा पाऊस आहे. कारण आजपर्यंत पाऊस पडला तो पाऊस नसून तो अवकाळी होता. अवकाळी संपतोय तवस्तरच आपल्या महाराष्ट्रात आपला मान्सून दाखल झालेला आहे. मान्सूननं केरळमध्ये उडी घेताच काही तासातच महाराष्ट्रात त्यानं मोठी उडी घेतली आणि धुवाधार अख्ख्या महाराष्ट्रात सर्वत्र पावसाला सुरुवात झाली. त्याप्रमाणेच आमच्या कोंडी गावातील देखील, आमचं कोंडी गाव म्हणजे सोलापूर जिल्ह्यातील उत्तर तालुक्यामधील, इथे देखील भरपूर असा पावसाची नोंद झालेली आहे. वादळी वाराच्या पावसामुळे आमच्या येथील वीज बंद पडलेले आहेत. त्याचं जोडण्याचं काम देखील आमचे वायरमॅन देखील करत आहेत. तर आलेल्या पावसाबद्दल आणि सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.